M K All News तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, वनरक्षक भरतीचं अजून एक महत्त्वाचं अपडेट आलेलं आहे. मित्रांनो, आता तुमचं एकाच दिवशी कागद पडताळणी होणार आहे, शारीरिक मोजमाप चाचणी होणार आहे, तसेच मैदान चाचणी पण एकाच दिवशी होणार आहे. असं सर्व जिल्ह्यांचं नाही मित्रांनो, फक्त ही अपडेट यवतमाळचं आलेलं आहे. तर तुम्ही स्क्रीनवर बघू शकता हो, यवतमाळ या जिल्ह्यामध्ये कागद पडताळणी तसेच शारीरिक मोजमाप चाचणी आणि मैदान चाचणी एकाच दिवशी होणार आहे. तर तुम्ही हे बघू शकता मित्रांनो स्क्रीनवर यवतमाळ, तर पुरुष उमेदवार तर इकडं सत्तावीस सॉरी बावीस तारखेपासून मैदान चाचणी होणार आहे मित्रांनो. म्हणजे बावीस तारखेला तुमची डॉक्युमेंट चेकिंग होणार आहे, तसेच शारीरिक मोजमाप चाचणी होणार आहे. तुम्ही टायमिंग बघू शकता ते सहा वाजता होणार आहे आणि आठ वाजता तुमची मैदान चाचणी म्हणजे रनिंग एकच इव्हेंट आहे ना मित्रांनो, तर मैदान चाचणी पण त्याच दिवशी होणार आहे. ही फक्त यवतमाळचंच आहे मित्रांनो, बाकी जिल्ह्यांचं असं अपडेट नाही आहे. बाकी जिल्ह्यांमध्ये कसं सांगण्यात आलेलं आहे की इथं तुम्ही क्वालिफाय झालं असेल तर तुम्हाला मैदान चाचणीचं तारीख मिळणार आहे. ओके, तर यवतमाळसाठी एक महत्त्वाची अपडेट आलेली आहे मित्रांनो. सतरा जानेवारीलाच वेबसाईटवर ही माहिती अवेलेबल आहे मित्रांनो, तर त्यावर मी व्हिडिओ पण बनवलेला होता. आता त्यांनी तर काय सांगितलेलं आहे की रोज आठशे उमेदवार, कधी आठशे उमेदवार, कधी सहाशे उमेदवार, कधी हजार उमेदवार बोलवलेत. त्यात तुम्ही बघून घ्या तुमचा I D कुठला आहे, त्यानुसार तुम्हाला त्या दिवशी जायचं आहे मित्रांनो. आणि ज्या दिवशी तुम्हाला बोलवण्यात आले त्याच दिवशी तुमची डॉक्युमेंट चेकिंग होणार आहे, तुमचं शारीरिक मोजमाप चाचणी होणार आहे. यामध्ये तुम्ही पात्र असेल तर लगेच तुमची मैदान चाचणी पण होणार आहे मित्रांनो. ही फक्त यवतमाळ जिल्ह्यासाठीच आहे, मी तुम्हाला पुन्हा सांगतो. तर बाकी जिल्ह्यांचं असं नाही आहे मित्रांनो, अगोदर डॉक्युमेंट चेकिंग होणार आहे, शारीरिक मोजमाप चाचणी होणार आहे, मग तुम्ही क्वालिफाय झाला असेल तर तुम्हाला मैदान चाचणीचा तारीख दिली जाणार आहे. यवतमाळमध्ये तसं नाही मित्रांनो. ओके, कागद तपासणी होणार आहे, शारीरिक मोजमाप चाचणी इथं पात्र असेल तर लगेच तुमची मैदान चाचणी होणार आहे. तर जे उमेदवार यवतमाळसाठी फॉर्म भरलेले आहेत आणि यवतमाळसाठी क्वालिफाय झालेले आहेत, चोपन्नपेक्षा जास्त मार्क आणि चोपन्न पण मार्क असेल तर ते क्वालिफाय झालेले आहेत, तर त्यांनी लिस्ट बघून घ्या मित्रांनो. तर ज्या दिवशी तुम्हाला बोलवण्यात आलेलं आहे त्याच दिवशी तुमची मैदान चाचणी होणार आहे. एक महत्त्वाची अपडेट आहे मित्रांनो वनरक्षक भरतीची. तर तुम्ही किंवा तुमचे मित्र यवतमाळला फॉर्म भरले असेल तर नक्कीच हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत पोहोचवा मित्रांनो. आणि अशा प्रकारच्या न्यूज आणि अपडेटसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.